रस्ता होतोय, रस्त्यासाठी खूप धडपड केलेली आहे आपण. मागील नऊ कोटी रुपये खर्च करून पण या रस्त्यावरती डांबर काय म्हणतात ना, खडी पण पडली नव्हती आणि आज पुन्हा एकदा हे कार्पेटच्या स्वरूपामध्ये हे काम चालू होतं. इथल्या स्थानिक लोकांना, येणाऱ्या प्रवाशांना आम्ही विनंती करतो की कृपया सहकार्य करा, जेणेकरून हा रस्ता व्यवस्थित होईल. आणि अशाच प्रकारे सहकार्य असेल तर हे पुढचं जे काम टप्प्यात शिल्लक राहिले कोंडोलीपर्यंत तेही आपण काम लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ, एवढी याची ग्वाही देतो. गेल्या डिसेंबरच्या अठरा तारखेला आम्ही उपोषणाला बसलो होतो. तिथे काँग्रेस पक्षाकडनं आम्ही हे उपोषण केलं होतं आणि आमची मागणी होती की हा जो खेड रेल्वे स्टेशन ते कोंडिवलीपर्यंत जाणारा जो रस्ता आहे, नऊ नऊ किलोमीटरचा रस्ता आहे, तर हा संपूर्ण रस्ता हा सिलकोट आणि कार्पेट करून पूर्ण करावा अशी आमची मागणी होती. मध्यंतरी जवळपास तिथपासून आता एक महिना होत गेला तरी पण अजून देखील हे काम चालू नव्हतं. आम्ही आमच्या काँग्रेसची पद्धतीने जरा त्यांना रंग दाखवला आणि आज पाहायला मिळतं की ते कार्पेटसाठी लोकं आलीत आणि काम चालू झालं आहे. खरं तर हा रस्ता हम रस्ता असा आहे की रेल्वे रेल्वे स्टेशन या रस्त्याला असल्यामुळे ह्या साईडनी व वर्दळ खूप मोठ्या प्रमाणात असते आणि रस्त्याची अवस्था पाहिली तर फार खड्डेमय झाली होती आणि ते मोठे मोठे खड्डे पडले होते, तर त्याच्यामुळे हा रस्ता होणे फार गरजेचं होतं आणि मागणी धरूनच आम्ही ते उपोषणाला बसलो होतो आणि आज ही मागणी पूर्ण होते आमची. खरं तर कोण विरोधक आहेत आणि त्यांनी उपोषणाला इशारा दिला काय वर, ह्या गोष्ट सगळी वेगळी झाली. आम्ही सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारी माणसंच आहे. ह्या रस्त्यावरून येणारा माणूस हा सर्वसामान्य घरातला प्रत्येक कुटुंब सांभाळणारा माणूस आहे. अशा प्रकारे जर खड्डे पडलेले असतील आणि त्याच्या जीवाचं काही बरी वाईट झालं, त्या खड्ड्यामध्ये पडून ॲक्सिडेंट झाला, काय झालं, त्याला जबाबदार कोण असणार आहे? आम्हाला ते विरोधक काय करतायत ना, कशावर आम्हाला ट्रोल करतात किंवा काय, त्याला आम्हाला काही गरज नाही आहे. आम्हाला फक्त एवढंच पाहिजे की आमचा जो माणूस आहे, सर्वसामान्य व्यक्ती आहे, तो आज व्यवस्थितप्रमाणे व्यवस्थित पद्धतीने त्याच्या घरी पोचला पाहिजे, त्याचं काम त्याने आटपलं पाहिजे. त्यासाठीच आम्ही हे उपोषणाला अट्टहास धरला होता आणि आम्ही हे काम पूर्ण करून घेतोय, ते महत्त्वाचं आहे आम्हाला. विरोधक काय का बोलतायत, विरोधकांचं काय म्हणणं आहे ते महत्त्वाचं आहे, रिझल्ट महत्त्वाचा आहे. आम्ही रिझल्ट देतोय, एका महिन्यामध्ये आम्ही रस्ता पूर्ण करून घेतोय, ते आम्हाला जास्त महत्त्वाचं आहे.
शाळेची मुलं.